लोकानुनय आणि लोकांना खरं सांगण्याचा करणारा प्रयत्न. दुसरी गोष्ट म्हणजे मगाचपासून खूप छान शब्द तुझ्याच तोंडून आला, तो म्हणजे दिग्पालनी जे केलं त्याला तू चळवळ म्हणतोयस मगाचपासून, आणि ती खरंच चळवळ आहे आणि याच भावनेने केले गेलेले आहे. व्यवसाय म्हणून करणं आणि चळवळ करत असताना एका जबाबदारी, चळवळ ही नेहमीच आपण काय कुठली तरी एक जबाबदारी खांद्यावर घेऊन ते करत असतो. सो आपण खूप चांगल्या माणसांच्या बद्दल, लोकोत्तर पुरुषांच्या बद्दल, संतांबद्दल, इतिहास पुरुषांच्या बद्दल काहीतरी जेव्हा मांडत असतो त्यावेळेला खूप रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर असते आणि ते एक प्री प्रोडक्शन असतंच असतं असं माझं म्हणणं आहे. स्क्रिप्ट ही नुसती लिहिली जात नाही, त्याच्या प्रत्येक अंगावरती विचार केला जातो. तो दिग्पालकडनं असेल, इतरांकडनं असेल, चित्रपट बनत असताना असेल. आणि प्रत्येक वेळेला हा विचार नाही केला जात की इथे सेन्सॉर अडकेल बरं का, इथे काहीतरी होईल, असं कुठेच हे न होता हे मांडतोय हे बरोबर मांडतोय की नाही, हे मांडतोय हे योग्य मांडतोय की नाही, आणि ते लोकांपर्यंत आपली ही जी योग्य किंवा सच्ची भावना आहे ती आपल्या चित्रामधनं लोकांपर्यंत पोचायला पाहिजे.